नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा. बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI लोकसभेत भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी दिल्यानंतर आमदार बच्चू कडू यांनी प्रहार पक्षाकडून दिनेश बुब यांना मैदानात उतरवले आहे. प्रहार पक्षाला दरवेळी कब्बशी हे चिन्ह मिळत होते, मात्र यावेळी त्यांना शिट्टी मिळाली आहे. बच्चू कडू यांनी शिट्टी AMRAVATIच्या शेवटच्या भागापर्यंत पोहोचली असल्याचे मत व्यक्त केले आहे. चिन्ह हलकं असलं तरी माणूस मात्र मजबूत आहे. शिट्टी वाहतूक कोंडी होऊ देणार नाही. ट्रॅफिक पोलिसांच्या हातातली शिट्टी ट्रॅफिक जाम होऊ देणार नाही. शिट्टी अपघात होऊ देत नाही. रामटेक आणि अकोल्यातील प्रहारच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. कुणीही अशा प्रकारचे पाठिंबे दिले तर त्यावर कारवाई केली जाणार. आमची प्रहार पक्षाची कार्यकारिणी या संदर्भात निर्णय घेईल. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, AMRAVATI. बघूया बच्चूभाऊ कडू काय म्हणाले.
भाऊ, निवडणुकीचं चिन्ह जाहीर झालेलं आहे. बच्चू कडूंच्या उमेदवाराला शिट्टी चिन्ह मिळालं. कसं पाहतात चिन्ह? आधी कब्बशी मिळत होती, आज शिट शिट्टी मिळाली, कशी शिट्टी पोहोचवणार?
सिट्टी पोचली. कसं आहे नेटवर्क आणि आमचा मनाभावातले लोक, मला माहीत आहे आदिवासीतल्या एका माणसानं व्हिडिओ रे कॉल करून तिथून शिट्टी वाजवली धारणीतल्या, म्हणजे आणि अतिशय हलकं चिन्ह आहे, मजबूत माणूस आहे आणि प्रहार विचारानं आहे. म्हणून हे आमचं जे सगळ्याच्या हाती सहज उपलब्ध होणारं आणि कोणाला थांबवायचं आणि कोणाला सोडायचं म्हणजे ट्रॉफिक जाम होऊ देणार नाही. अतिशय चांगली व्यवस्था आम्ही जे पोलिसांच्या आमच्या ट्रॉफिक पोलिसाच्या हाती जे शिट्टी असतं ते सिस्ट शिट्टी अपघात नाही होऊ देत, गर्दी होऊ देत नाही, नको तिथं गर्दी थांबवतं, ते काम शिट्टी नक्की करत.
भाऊ, सोशल मीडियावर एक मीम्स व्हायरल होतोय, ज्या, ज्या पद्धतीनं अ, बच्चू कडूंचं बा आता बच्चू कडूंनी कट्टी केलेली आहे, त्यामुळे शिट्टीला थांबवलं पाहिजे असं म्हणतात काही लोक.
ना मला असं वाटतं का कोणी थांबवल्यानं का होतं आहे, काही उमेदवार असे आहे का त्याच्या बाजूनं उभे राहिले तर लोक शंका उभे करतात, कितने में बिक गया करके. त्याच्यामुळं अशा काही कॉमेंट्स तुम्ही जर पाहिल्या तर त्या पैशाच्या आणि वेगळ्या हेतूनं पण असतात, त्याच्यामुळे त्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही.
मग तुम्ही रामटेक आणि अकोल्यामध्ये अ, काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगणार?
तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याने घेतला निर्णय आहे, पण आता आम्ही काल पत्रक जाहीर केलं का कुठल्याही इथं अशा प्रकारचे पाठिंबे कोणी दिले तर त्याच्यावर कारवाई होईल. जे काही पाठिंबे द्यायचे असेल तर व्यक्तिगत त्याचं व्यक्तिमत्व असेल, जसं आता आम्हाला राजू शेट्टी साहेबांचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, ते सर्वांगानं तपासून त्याला जे जे चांगले उमेदवार आहे तिथे इथं काय मदत करता येईल, एक भूमिका का जे लढणारे व्यक्तिमत्व आहे त्याला कसं मदत करता येईल, तो प्रस्ताव आला आणि आमची कार्यकारिणी त्याच्यात निर्णय घेईल, त्याच्यासमोर समोर जाऊ. पण जिल्हा प्रमुख आता कुठेही पाठिंबे देणार नाही.